Pahalgam हल्ल्यात ज्या महिलांच्या कपाळाचं कुंकू पुसलं होतं त्याचाच बदला म्हणून ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला भारताने सडेतोड उत्तर दिलंय. भारताने पाकिस्तानच्या 9 दहशतवादी ठिकाणांना टार्गेट करत तिथे हल्ला केला. यामध्ये लष्कर ए तैय्यबा आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी हेडक्वार्टर्सचा सुद्धा समावेश आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत भारताने ज्या दहशतवादी संघटनेचा सुपडा साफ केला ती लष्कर ए तैय्यबा ही संघटना नेमकी काय आहे, भारतावर या संघटनेनं याआधी नेमके कधी हल्ले केलेले आहेत, लष्कर ए तैय्यबा या दहशतवादी संघटनेची सगळी हिस्ट्री समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याची जबाबदारी TRF म्हणजेच the resistance force या दहशतवादी संघटनेने घेतली होती. या संघटनेबद्दल जेव्हा आम्ही माहिती काढली तेव्हाच लष्कर ए तैय्यबाचे सगळे कारनामे उघड झालेले होते. TRF ज्या दहशतवादी संघटनेनं पहलगाममध्ये हल्ला केला ती TRF संघटना लष्कर ए तैय्यबा या पाकिस्तानी दहशतवादी संघटनेची एक शाखा असल्याची माहिती तेव्हाच मिळालेली होती. लष्कर ए तैय्यबा जिथे भारताने हल्ला केलेला आहे, भारतानं ज्यांना सडेतोड उत्तर दिलेलं आहे, ज्या संघटनेचा भारताने सुपडा साफ केलेला आहे, ती संघटना नेमकी काय आहे हे आता थोडं जाणून घेऊयात. लष्कर ए तैय्यबाची स्थापना 1980 साली झाली. हाफिज सईद, जफर इक्बाल आणि अब्दुल्ला अज्जाम यांनी अफगाणिस्तानात सोव्हिएत संघाच्या विरुद्ध लढाईसाठी लष्कर ए तैय्यबाची स्थापना केल्याचं सुद्धा समजतंय. या लष्कराचं जन्मस्थान अफगाणिस्तानचं कुनार प्रांत असल्याचं सुद्धा बोललं जातंय. हे लष्कर स्वतःला सैन्य संघटन सांगत असल्याचं सुद्धा समजलंय. या लष्कर ए तैय्यबाचा प्रमुख हाफिज सईद आहे. हाफिज सईद ज्याचा 1950 मध्ये पाकिस्तानात जन्म झालेला होता, आतंकवादी म्हणून त्याला घोषित करण्यात आलेला आहे आधीच आणि 11 वर्ष तुरुंगात राहून त्याने तुरुंगात सुद्धा 11 वर्ष काढलेले आहेत. आता हा जो हाफिज सईद आहे याचा लष्कर ए तैय्यबाचा हा प्रमुख आहे आणि या हाफिज सईदच्या खाली क्षेत्रीय कमांडर आणि ट्रेनिंग प्रमुख काम करत असतात. आता मुरिदके जिथे भारताने हल्ला केला त्या व्यतिरिक्त हाफिज सईदचे अनेक ट्रेनिंग कॅम्प आहेत जिथे दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं जातं आणि या सगळ्या कॅम्पचा प्रमुख हा हाफिज सईद आहे. तोच हाफिज सईद जो लष्कर ए तैय्यबा ज्याचा भारतानं सुफडा साफ केलेला आहे, पाकिस्तानात घुसून त्या लष्कर ए तैय्यबाचा हा हाफिज सईद प्रमुख आहे. आता 1992 पासून लष्कर ए तैय्यबा जम्मू काश्मीरमध्ये या लष्कर ए तैय्यबाची ॲक्टिव्हिटी सुरू झाली होती. सुरुवातीला घुसखोरी असेल, तिथल्या स्थानिक काश्मीरी पंडितांवर हल्ले असतील, ही सगळी कामं ही संघटना करायची.
भारत सरकारने या लष्कर ए तैय्यबाला प्रतिबंधित संघटनांच्या यादीमध्ये आधीच टाकलेलं होतं. त्यानंतर सुद्धा या लष्कर ए तैय्यबाने देशामध्ये अनेक दहशतवादी हल्ले घडवून आणले होते, निर्दोष भारतीयांचे बळी घेतलेले होते. लष्कर ए तैय्यबाने कोणते कोणते प्रमुख हल्ले भारतावर केलेले आहेत ते सुद्धा जाणून घेणार आहोत. डिसेंबर 2001 मध्ये भारतीय संसदेवर जैश ए मोहम्मदच्या मदतीनं हल्ला करण्यात आलेला होता. जैश ए मोहम्मद याचं हेडक्वार्टर सुद्धा भारताने सुपडा साफ केलेला आहे. भारताने या हेडक्वार्टरवर सुद्धा हल्ला केलेला आहे. पण सध्या जैश ए मोहम्मद बद्दल आम्ही दुसरा व्हिडिओ करणार आहोत, तो तुम्ही पाहू शकता. लष्कर ए तैय्यबाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती सांगत आहोत आणि लष्कर ए तैय्यबाने नेमके कोणते हल्ले केलेले आहेत ते आपण पाहतोय. जुलै 2006 मध्ये मुंबई लोकल ट्रेनमध्ये धमाके घडवून आणलेले होते लष्कर ए तैय्यबाने, ज्याच्यामध्ये 180हून अधिक जणांचा मृत्यू झालेला होता. नोव्हेंबर 2008 मध्ये मुंबईमध्ये आतंकी हमला लष्कर ए तैय्यबाने घडवून आणलेला होता. 166 लोकांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला होता. मार्च 2000 मध्ये चिट्टी सिंहपोरामध्ये 35 सिखांची हत्या करण्यात आलेली होती. लष्कर ए तैय्यबाला जगभरातून पसरलेल्या नेटवर्कच्या माध्यमातून फंडिंग मिळतं असं सुद्धा बोललं जातंय. डोनेशन आणि शिक्षेसाठी पाकिस्तानात शिक्षणासाठी जो पैसा येतो हा पैसा या लष्कर ए तैय्यबाच्या फंडिंगसाठी वापरला जातो असं सुद्धा बोललं जातंय. लष्कर ए तैय्यबाचा मेन उद्देश काश्मीरचा पाकिस्तानमध्ये समावेश करणं आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. लष्कर ए तैय्यबाने भारतावर अनेक हल्ले केलेले होते याआधी आणि याच लष्कर ए तैय्यबाचा भारताने हा जो हल्ला केला याच्यामध्ये सुपडा साफ केलेला आहे. एकूणच तुम्हाला या सगळ्या माहितीबद्दल काय वाटतं? भारताने पाकिस्तानवर जो हल्ला केलेला आहे, दहशतवादी हल्ला केलेला आहे, त्यावर तुमचं काय मत आहे? हे सगळं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.